तर हाय गाईज, आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत की कोकणातली सगळ्यात एक्सपेन्सिव्ह महाग भाजी जी कोकणातच फक्त भेटतं, बाकी काही भेटत नाही, तर ती म्हणजे काजूची. तर ती आता बनवतो आम्ही. तर चला बनवू, बघूया काय कशी बनवतात ती.
साल निघायला पहिलं गरम पाण्यात टाकायचे काजू ओले. गरम पाण्यात शिजवलेले गर सोलून घेऊया, साल काढून त्याची. हे बघा.
काजू लय महाग, तरी पण आम्ही भाजी खातो काजूची करून.
हो.
ती पण फुकटमध्ये.
आमच्या आतीन काजू दिल्या, अशी भाजी बनवलं.
हस जरा हस.
हस काय हस काय सांगायचं गरम होतं मरणाचा. आता आपण बनवणार आहोत ओला काजू बटाटा. त्याच्यासाठी पहिल्यांदा तेल टाकणार फोडणीसाठी. त्याच्यानंतर कांदा टाकणार ओला. टोमॅटो टाकूया. थोडासा लालसर भाजून घेऊया टोमॅटो आणि कांदा. थोडंसं हिंग. कांदा टमाटर थोडासा लालसर झाला की आपण घरात घरगुती मसाला टाकून घ्यायचा, आपल्या घरात असतो तो.
करून घेऊया. आता जे आपण काजू सोलले ते टाकून घेऊया, काजू बटाटा. परतून घेऊया थोडंसं. थोडंसं पाणी टाकून 10 मिनिटं शिजून घेऊयात काजू. त्याच्यानंतर वाटण टाकूया आपण, भाजकं वाटण. भाजीला उकळी आली आता आपण वाटण टाकून घेऊया आपलं भाजकं. गरम मसाला टाकून घेऊया थोडासा. चवीनुसार मीठ टाकून घेऊया भाजीमध्ये. कोथिंबीर टाकते भाजीमध्ये.
तर शिजली की दाखवते तुम्हाला भाजी.
तर भाजी एक मस्त की कड येयलो हा आणि भाजी बऱ्यापैकी शिजलेली आता. आता थोडासा आपण घेवची खाव आणि सांगतो तुमका कशी आली ती. बघू शकतास, मस्त एकदम खमंग असो वास सुटलो एकदम चिकन सारखो. तर तोंडा पाणी सुटला. तो टेस्ट करताना सांगतो तुमका कशी आली ती. थांबा जरा.
भाजी झालेली आहे. आता नितेश सांगेल टेस्ट करून कशी झाली.
तर काजूची भाजी आपली तयार झालेली असा आणि घेतलं आता टेस्ट करू का. तर बघताय आणि सांगता तुमका कशी आली ती. तोंडात पाणी सुटता तिचा. मस्त आली हा. काजू अशी तोंडात टाकायला विरघळता ती मजाच काय वर असतात. म्हणून काजू ही कोकणातली सर्वात महागडी भाजी म्हणून म्हटली जातं. महागडी भाजी म्हणते आता, कारण याचा आहे. भारी. असो आनंद रोज रोज अनुभवतो असत तर एकदा कोकणात यावा आणि बघा. सगळीकडे विकत भेटतात तर आमच्याकडे फुकट भेटतात. <laughs> येवा, कोकण आपलंच असा.
जर रेसिपी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नको, कारण तुमचं सपोर्टच आमका अजून प्रोत्साहन देता. तर त्यासाठी सपोर्ट केल्यासाठी धन्यवाद आणि असं सपोर्ट करीत राहा तुम्ही, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी रोज नवीन नवीन व्हिडिओ टाकूचे प्रयत्न करूची. तर बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.